गेल्या 2.5 वर्षापासून विविध कारणांनी लांबणीवर पडलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांना अखेर सर्वोच्च न्यायालयानं मंजुरी दिली आहे. पुढील 4 महिन्यात या निवडणुका घेण्याचे स्पष्ट आदेश दिल्यानं संपूर्ण राज्यात, विशेषतः ग्रामीण भागात राजकीय हालचालींना वेग आले. या निवडणुकीमध्ये राज्यातील सर्वच राजकीय पक्ष गांभीर्याने पाहत आहेत. प्रत्येक मतदारसंघात उमेदवारांच्या नावावर आंतरिक चर्चा सुरू झाली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील कोकणगाव गणात देखील निवडणुकीचं वातावरण तापायला लागलंय. यंदाच्या विधानसभेच्या निवडणुकीत मोठे राजकीय ध्रुवीकरण झालं होतं. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या विरोधात अमोल खताळ यांना विजय मिळाल्यानं काँग्रेसमध्ये अंतर्गत घडामोडी वाढल्या. दुसरीकडे महायुतीकडून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची फौजही जिल्ह्यात सक्रिय झाली आहे. त्यामुळे आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका अत्यंत चुरशीच्या होतील हे आता स्पष्ट होत आहे. कोकणगाव गणात महाविकास आघाडीकडून उमेदवारीसाठी युवक नेते निलेश थोरात यांचं नाव पुढे येत आहे. निलेश थोरात हे जिल्हा युवक काँग्रेसचे सरचिटणीस असून गेली 10 वर्ष त्यांनी विविध सामाजिक, शैक्षणिक व आरोग्य क्षेत्रात सक्रिय सहभाग घेतलाय. गावोगावी त्यांचा जनसंपर्क मजबूत असून युवकांमध्ये त्यांना मोठा पाठिंबा मिळतोय. स्थानिक पातळीवरून सातत्याने एकच मागणी केली जाते, नव्या चेहऱ्यांना संधी द्या. स्थानिक तरुणाईचा कलही युवा नेतृत्वाकडे झुकलेला दिसतोय. त्यामुळे थोरात यांना उमेदवारी देण्याची मागणी सध्या अधिकच जोर धरते आहे. तसेच निलेश थोरात यांचा थेट संबंध काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात व आमदार सत्यजित दादा तांबे यांच्याशी असून ते दोघे या भागातील राजकारणाचे मुख्य शिल्पकार मानले जातात. त्यामुळे गणातून उमेदवारी देण्यात आली तर निवडणुकीत आघाडीला फायदा होण्याची शक्यता कार्यकर्ते व्यक्त करतात. निवडणुकीचं बिगुल वाजण्याआधीच विविध गटतट सक्रिय झालेत. प्रचाराचा प्रारंभ आतापासूनच होताना दिसतोय. सोशल मीडियावरून निलेश थोरात यांच्या समर्थनार्थ पोस्ट, बॅनर आणि मोर्चे बांधणी सुरू झाली. राजकारणातील नव्या दमाच्या नेतृत्वाला संधी मिळते का हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. एकीकडं सुप्रीम कोर्टाने दिलेली निवडणुकीची वेळ मर्यादा आणि दुसरीकडे कोकणगाव सारख्या संवेदनशील गणातील राजकीय हालचाली यामुळे येणाऱ्या काळात जिल्ह्यातील राजकारणात मोठे बदल होण्याची शक्यता आहे.